ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हातकणंगलेत निकालाची उत्सुकता, दिग्गज उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला, खासदार कोण होणार, राजकीय चर्चांनी रंगत आहेत गप्पा. विद्यमान खासदार आणि माजी खासदार आणि माजी आमदार अशा दिग्गज उमेदवारांच्या लढतीमुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कोण खासदार होणार याची उत्सुकता ताणली गेली आहे. मंगळवारी नेमकं काय होणार याची कमालीची उत्कंठा निर्माण झाली आहे.
हातकणंगले मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले, शाहूवाडी, इचलकरंजी व शिरोळ तर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर व शिराळा अशा सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. शाहूवाडीचे जनसुराज्यचे विनय कोरे, हातकणंगलेत काँग्रेसचे राजू आवळे, इचलकरंजीत प्रकाश आवाडे अपक्ष, शिरोळमध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर अपक्ष, इस्लामपूरमध्ये जयंत पाटील राष्ट्रवादी, शिराळ्यात मानसिंग नाईक राष्ट्रवादी यांनी प्रचाराची धुरा सांभाळली होती. हातकणंगलेची निवडणूक ही आजपर्यंत तरी दुरंगी स्वरूपाची झाली होती. यामुळे निवडणुकीचे आडाखे बांधणं सोपं होतं. यावेळी मात्र वाढलेले दिग्गज उमेदवार आणि मतांची विभागणी राजकीय विश्लेषकांना विचार करायला भाग पाडत आहे. मतदानानंतर मतांची आकडेमोड करण्यात अनेक जण व्यस्त आहेत. सध्याच्या घडीला तरी हातकणंगलेत नेमका हाच उमेदवार विजयी होईल असं सांगणं मोठं धाडसाचं होणार आहे. विद्यमान खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डी सी पाटील यांच्यामुळे निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. धैर्यशील माने, राजू शेट्टी, सत्यजित पाटील या तिन्ही प्रमुख उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांकडून आपणच विजयी होणार असा निर्धार व्यक्त केला जात असला तरी हातकणंगले मतदारसंघाचे नेतृत्व कोण करणार याचा निकाल बाकी अगदी दोन दिवसात म्हणजेच मंगळवारी लागणार आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.